नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका बेडोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये परत एक अपडेट आलेला आहे, तो म्हणजे 23.9. 23.8मध्ये जो अपडेट आपल्याला आला होता आणि त्याच्यामध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं होतं की eKYC करत असताना जी व्हाईट स्क्रीन येत आहे तर ती स्क्रीन जाणार आहे, परंतु 23.9 ह्या अपडेटमध्ये तिची परत दुरुस्ती करण्यात आलेली असं सांगण्यात आलेलं. मी तर तुम्हाला एक सांगेल की पोषण बघा इथं जे आलेलं आहे फक्त अपडेट आलेलं आहे, आता त्याच्यात दुरुस्ती झाली की नाही हे कालचा मागचा जो अपडेट आपण 10 जूनचा पाहिला त्याच्यात आपल्याला कुठल्याही प्रकारचा बदल दिसला नाही, परंतु तरी देखील आपण पोषण ट्रॅकर ॲपला अपडेट करत चला. आता दोनच अपडेट आलेले आहेत, अगदी आपण मध्ये जाऊन बघू. जर आपण इथं पाहिलं तर आपल्याला फक्त दोनच अपडेट आलेले आहेत, जास्त नाहीत. पहिला आहे की bug fixes for eKYC verification आणि दुसरा आहे bug fixes for growth monitoring. वजन भरताना आपल्याला वजन भरायला गेल्या 1 तारखेपासून खूप अडचण येत आहे, वजन भरले जात नव्हते, तर त्यांच्या म्हणण्यानुसार तो जो बग आहे तो निघालेला आहे असं ते म्हणत आहेत. परंतु जेव्हा आपण प्रत्यक्ष ते वजन आता आपण बघू, भरून टाकू. आता मी अपडेट केलेला आहे आणि त्याच्यानंतर मी आता बघते की खरोखर चेंज झालेला आहे का. आता eKYCसाठी माझ्याकडे उदाहरण आहे, परंतु तुम्ही अपडेट केल्याबरोबर बघा की तुमचं जे व्हाईट स्क्रीन येत होतं KYC करत असताना तर ते ह्या अपडेटमध्ये तरी गेलेलं आहे का, जेणेकरून आपल्याला जे काम करायचं आहे तर ते काम आपलं होतं आहे का. तर बघा 23.9 हे व्हर्जन आलेलं आहे. तर आपण वेळोवेळी जे व्हर्जन येतात, जे अपडेट येतात तर ते अपडेट करत चला, एवढंच मी सांगते. आता ते बदल देत आहेत, परंतु तो बदल झाला की नाही हे मात्र आपल्याला ॲपला ओपन केल्याशिवाय लक्षात येणार नाही. तर बघा त्याच्यासाठी सर्वप्रथम आता वजनांच्या याच्याकडे आपण जाणार. आता मी एवढे वजन माझे टाकलेले 3 बाकी आहेत. आता आपण त्याच्यासाठी त्यांनी सर्वप्रथम सांगितलं की वजनांचा जो बग आहे तो काढलेला आहे. आता मी याच्यावर क्लिक करून बघते, आता पहिल्यासारखं आपल्याला ते भरता येतं का तेवढं आपल्याला क्लिअर करायचं आहे. बघा आता मी ह्या लाभार्थ्याचं वजन आणि उंची नोंदवते आणि त्यांनी तो बग खरंच खरोखर काढलेला आहे का हे आपलं लक्षात येऊन जाईल. तर बघा करून बघितल्याशिवाय देखील आपल्याला लक्षात येणार नाही. त्याच्यामुळे आता मी तुमच्यासमोर वजन टाकत आहे आणि वजन टाकल्यानंतर ते लगेच सबमिट होतं का, सक्सेसफुलचा मेसेज येतो का हे बघणं महत्त्वाचं आहे. मला असं वाटते की जी परिस्थिती पहिले होती कदाचित तीच आहे, याच्यात कुठल्याही प्रकारची बग फिक्सेस जे म्हणत होते किंवा जी अडचण आहे दूर झालेली ही तरी दिसत नाही, परंतु सेविका ताईंनो तरी देखील पोषण ट्रॅकर ॲपला अपडेट करायचं सोडू नका. 23.9 जो अपडेट आलेला आहे तो अपडेट करा, कारण की त्रुटी जाणवली का लगेच परत अजून अपडेट येईल. मी तुम्हाला बोललेली होती की त्रुटी बघा इथे दिसत आहे. आता माझ्या नेटवर्क फुल नेटवर्कमध्ये मी बसलेली आहे तरी देखील त्यांचा मेसेज येत आहे की नेटवर्क क्षेत्र म्हणजे नेटवर्क कमी आहे असं ते दाखवत आहेत. मी परत तुमच्यासमोर परत एकदा वजन टाकते.
तर अशी परिस्थिती सगळ्याच आपल्या ताईंची आहे. त्याच्यामुळे ही जी दुरुस्ती आहे ही दुरुस्ती झालेली आहे असं म्हणता येणार नाही, कारण की मी आज सकाळीच वजन टाकत होती, मला हाच प्रॉब्लेम होता. आता मी ॲपला अपडेट केला, 23.9 हा अपडेट मी केला, परंतु तरी देखील वजनांच्या कुठल्याही परिस्थितीत बदल झालेला नाही. म्हणजे आपण असं 2-3 वेळेस केलं तर ते वजन आपोआप भरलं जातं. सक्सेसफुलीचा मेसेज जरी आला नाही तरी ते भरलं जातं. सेम त्याच पद्धतीने आता देखील झालेलं आहे. तर माझं ह्या मुलाचं वजन देखील तुम्ही पाहिलं, मी बॅक येऊन गेली. आणि त्याच्यानंतर आपला जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे नेटवर्क पोचण्याच्या योग्य नाही अशाच पद्धतीचा मेसेज वारंवार येत आहे. त्याच्यामुळे हा जो ह्या अपडेटमध्ये जे बदल दाखवला, ह्या अपडेटमध्ये जो बदल दाखवला गेला तर तो बदल झालेला आहे असं काही म्हणता येणार नाही. अपडेट येत आहेत, परंतु जी पोषण ट्रॅकर टीम आहे किंवा जे ॲपला हे करत आहेत, जे डेव्हलपर तयार करत आहेत, त्याच्यामध्ये जे चेंजेस करतायत, तर त्यांनी पूर्ण अंगणवाडी सेविकांकडनं जर त्यांनी फीडबॅक घेतला आणि त्याच्यावरच लक्षात येणार आहे की कुठल्या प्रकारच्या अडचणी येत आहेत, काय येत आहेत, तर हे घेणं अपेक्षित आहे. त्याच्यामुळे हा देखील बदल झालेला नाही, परंतु KYC करताना जो बदल आहे तो जर झाला असेल तर खूप चांगलं. आता तुम्ही लाभार्थ्याच्या नावावर जाणार, लाभार्थीच्या नावावर जाणार, लाभार्थीच्या नावावर गेल्यानंतर इथे गेल्यानंतर तुम्हाला जी व्हाईट स्क्रीन दिसत होती आता ती तरी गेलेली आहे का एवढं आपण चेक करा, कारण की मी करू शकत नाही, माझे सगळे लाभार्थी झालेले आहेत आणि झाल्यावर देखील आपलं हे काम परत दिसत आहे. त्याच्यामुळे मी अजिबात टेन्शन घेणार नाही आणि आपण देखील घेऊ नका. पण ज्यांचं बाकी असेल त्यांनी बघून घ्या. आपण पुढच्या महिन्याला आता फोटो कॅप्चरचं परत ऑप्शन येतं की काय हेच दिसत आहे चिन्ह, त्याच्यामुळे डॅशबोर्डला परीक्षिका मॅडम यांच्या डॅशबोर्डला 100% काम दिसत आहे. त्याच्यामुळे मी मुळीच टेन्शन घेणार नाही, आपण देखील घेऊ नये. आणि अपडेटमध्ये अपडेटवर अपडेट येत आहेत, परंतु दुरुस्ती मात्र होत नाही, एवढंच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. परंतु एक नक्की सांगते की जो पण अपडेट आला तो अपडेट आपण करायचा आहे, कारण की अपडेट आल्यावर खूप साऱ्या गोष्टी बदलत असतात. त्याच्यामुळे आपल्या ज्या पोषण ट्रॅकर ॲप ही ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे त्याच्यामुळे तिला अपडेट लगेच करत चाला, जसा अपडेट आला तसा लगेच अपडेट करा एवढं सांगेल. आणि आता आपल्याच माध्यमातून खूप साऱ्या अडचणी ह्या जाणार आहेत, त्याच्यामुळे परत याच्यात अपडेट येईल, कारण की याच्यात देखील खूप सारी त्रुटी राहिलेली आहे, वजन भरलेच जात नाही आहे, त्याच्यामुळे याच्यात परत अजून अपडेट येऊ शकतो. त्याच्यामुळे सेविका ताईंनो एकच सांगेल की अपडेट करा, एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की लगेच अपडेट आला म्हणजे तुम्हाला व्हिडिओ ही येईल आणि प्रत्येक गोष्टींची व्हिडिओ देखील तुमच्यापर्यंत येईल. आणि आता 11 तारखेला किंवा काहींनी 10 तारखेला केलेला असेल, आम्ही 11ला साजरा केला, तर ते ECCDचं प्रोसिडिंग हे मी व्हिडिओच्या माध्यमातून उद्या तुम्हाला नक्कीच सांगणार. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, धन्यवाद.